नमस्कार, जय भीम. मी विशाल लोंढे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, पुणे. नागपूर येथे सतरा ऑगस्ट रोजी बिगेस्ट बुद्धिस्ट मीट आयोजित करण्यात आलेली आहे आणि या मीटसाठी मी स्वतः येणार आहे. आपल्या बुद्धिस्ट नेटवर्क मधील जे काही आंतरप्रेनर असतील त्यांनी या मीटला जरूर यावे. बाकी डिटेल्स माझे मित्र देतील आपल्याला.
Yes sir, Buddhist startup meet, biggest Buddhist startup meet नागपूरमध्ये होणार आहे. यामध्ये झिरो टू वन ज्यांना बिझनेसची आयडिया आहे, त्यांना पुढच्या लेवलपर्यंत कसं जायचं आहे, एस सी एस टीचे काय स्कीम्स आहेत आणि जे फेलो बुद्धिस्ट ऑन्टरप्रिनर्स त्यांच्याशी भेटून त्यांचा बिझनेस नेक्स्ट लेवलला कसे घेऊ शकत, सगळी माहिती देणार आहे.
व्यतिरिक्त आपण अ, जे आपले ऑन्टरप्रिनर्स असणार आहे, अशा ऑन्टरप्रिनर्सला आपण तिथे पिच करायची अपॉर्च्युनिटी देणार आणि त्याच्यापैकी जो एक विनर राहील त्याला आपण एक सरप्राईज फंड सुद्धा देणार आहे, सो that त्याचा बिझनेस सपोर्ट होईल.
तर मी विनंती करेल सर्वांना की आपण अ, बाणाई सभागृह, नागपूर येथे सतरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता येऊन या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.